हॅलो फ्रेंड्स, आज मी इथे आमच्याकडे बनवण्यात येणारी आलूची रस्स्याची भाजी बनवत आहे. त्यासाठी इथे मी दोन तेजपान, एक वेलची, अर्धी लवंग, थोडंसं दालचिनी, अर्धी चमच सोप, धन्याची पू धने चार चमच आणि भाजून घेतलेलं कोकोनट ते डायरेक्ट गॅस गॅसवरती हे खोबरं भाजून घ्यायचं. हा सगळा मसाला मी भाजून घेतला आहे आणि इथे पाच ते सहा आलू उकडून घेतले, त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे मी. मसाले हे पूर्ण बारीक वाटून घेतलेले आहे. सुके मसाले बाजूला आणि भाजलेलं खोबरं आहे ते बाजूला भा करून घेतलेलं आहे मी. इथे एका कढईत तेल घातलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, कांदा, मिरची घातल्या तीन चार आणि हे छान पूर्ण परतून घेतलं आहे. कांदा छान ब्राव ब्राऊन झाला की यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे मी. कोथिंबीर आणि कांदा हे सगळं छान परतून घेतलं. त्यानंतर इथे चवीनुसार टी लसूण घातलेला आहे, आलं लसूणचं पेस्ट घातलं आहे आणि हे धणे टाकून भाजून घेतलेला मसाला तो घातला आहे आणि इथे खोबरं हे मी भाजून घेतलं होतं ते घातलं आहे, ते तीन चमच वापरलेलं आहे मी पोहे खाच्या चमच्याने. हे पण छान परतून घेतलं. त्यानंतर इथे एक मोठं टोमॅटो घातलं आहे. टोमॅटो घातल्यामुळे भाजीला छान चव येते आणि गरम मसाला घातला आहे एक चमच, हळद घातलेली आहे. इथे खूप मसाले लागत नाही, मोजक्या भा मसाल्यामध्येच ही आलूची रस्स्याची पातळ भाजी तयार होते. आमच्याकडे तर ही भाजी खूप आवडीने खाल्ल्या जाते. तुम्ही पण या प्रकारे नक्की ट्राय करून बघा, भाजी ही खूप चवीला मस्त अशी होते. इथे मी चवीनुसार तिखट मीठ घातलेलं आहे, हे तुम्ही कमी जास्त करू शकता. हे मी सहा ते सात लोकांसाठी बनवलेली भाजी आहे. इथे मी मसाले पूर्ण मिक्स करून घेतले, त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, मसाला खाली लागला नाही पाहिजे म्हणून, आणि छान शिजवून घेतलं त्याला. त्यानंतर उकडलेले पूर्ण आलू घातले यामध्ये आणि याला मी मिक्स करून घेत आहे. हे पूर्ण आलू छान मसाल्यामध्ये मिक्स करायचे आणि याला छान भाजून घ्यायचं. या या प्रकारे पण तुम्ही भाजी खाऊन घेऊ शकता, पण आमच्याकडे ग्रेव्हीची भाजी खूप आवडते आणि हे खूप आवडीने खाल्ल्या जाते आमच्याकडे, तर ही भाजी आम्ही नेहमीच बनवत असतो. त्यासाठी इथे मी पाणी इथे मी आलू छान मसाल्यामध्ये परतून घेतले. त्यानंतर इथे मी पाणी घालत आहे. इथे मी दोन ग्लास पाणी घातलं आहे. आणखी मी यामध्ये पाणी घालत आहे. इथे मी तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि याला आता उकळी याची वाट बघत आहे. याची छान उकळी काढून घेणार आहे आणि जेवढ्या वेळ आपण आलू रस्स्यामध्ये उकडले तेवढ्याच रस्स्याची चव खूप वाढते आणि चवीला हा रस्सा खूप मस्त वाटतो. तर इथे मी फुल गॅसवरती आलू हे उकळून घेत आहे. भाजी ही बघा आत्ताच तरी कशी दिसून राहिली आहे भाजीला. मसाल्यामध्ये पाणी सोडलं तेव्हा भाजी कशी पांढरी दिसत होती, पण आत्ता या भाजीला तरी किती वर आलेली आहे. फुल गॅसवरती याला उकळी आल्यानंतर मी याला लो गॅस ठेवून दहा मिनटं उकळून घेतलेला आहे. लो गॅसवरती उकडल्याने रस्स्याला खूप छान चव आली. बघा तर्री पण मस्त आलेली आहे आणि आता गॅस बंद करून घेत आहे मी. यावरती छान कोथिंबीर कापून टाकून देणार.
या वेळेला तुम्ही यामध्ये लिंबाचा रससुद्धा थोडा घालू शकता, मी घातलेला नाही आहे, तर त्यांनी पण भाजी चवीला खूप मस्त वाटते. बघा किती छान दिसून राहिलेली आहे भाजी. कोथिंबीर घातली आणि तेल पण भाजीला मस्त आलं आहे, तर्री पण खूप मस्त आणि चमचमीत अशी आलूची रस्स्याची भाजी तयार आहे. ही रस आलूच्या पातळ रस्स्याची भाजी खूप मस्त अशी चवीला होते. तुम्ही पण हे रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडणार. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आवडलं असेल तर लाईक नक्की करा, share करा आणि हो माझ्या चॅनलला subscribe नक्की करा. Thank you for watching. Bye bye, take care.